D J Umesh in the mix. Mix. Mix.
नमस्कार मित्रांनो, मी अलिबागकर. मित्रांनो, आज आपण तल्यावर आलोय. तंदुरीचा प्लॅन झाला मित्रांनो वेदांतचा. हा बघा, घनसोलीवरून आला तो, सांगतोय तंदुरी बनवायची आज. म्हणून मित्रांनो तल्यावर आलोय आणि आता पाक टाकतं. पाकात बघतं तिला पियाकडलं पाच सहा मिळालं ना मित्रांनो तरी काम आपला पचास. बघू आता पाकात पकडतं आणि मस्त साफ करू मित्रांनो आणि तंदुरी बनवू. व्हिडिओचा आनंद घेत राहा. आणि खायला फक्त मित्रांनो पाच माणसं आहेत, श्राव्य, आप्पा, शुश्रू आणि वेदांत आणि मी. चला बघूया. बघा कसा आता पाक टाकतं. एका पाकात काम पचास. चला जाऊया. दोन आलेत, दोन तीन. एक रू कटला आलाय मित्रांनो, तो सोडून देऊ आपण. रू कटला बघा, एकदम जबरदस्त आहे मित्रांनो, एकदम भारी आहे बघा. त्याला सोडून देऊ. एक हा बघा मित्रांनो, नाल सिंगाली, एकदम डेंजर मित्रांनो ही.
जर काटा लागला ना मित्रांनो पूर्ण नाचवेल ती. बेकार मित्रांनो असते ही. हे बघा एकदम बेकार मित्रांनो, नाल शिंगाली बोलला म्हणजे एकदम कसली आहे बघा मित्रांनो, सापासारखी मित्रांनो असते ती. आपल्याला दोन कटले आहेत, एक घेऊ आपण, एक सोडून देऊ. एक चांगला आहे, एक जाऊ दे मित्रांनो, एक घेऊ आपण त्याला.
हो.
तुम्हाला बघ हा काम एकदम कडक, पचास काम शंभर टक्का. हे बघा काय पा घालते बघ, खाली उतरायला लागेल. काम एकदम कडक, साईजच मस्त मिळाला आता. जरा एक दिसत, एक नंबरचा मस्त आला, पागच भरलाय. काय नाही बघूया आपण
बापरे,
मित्रांनो. रुहू कटला, त्यात आपल्याला दोन आहेत, साईज मस्त आहे दोन इंची. बघा एक घेऊ, हा एक मस्त आहे मित्रांनो. साईज पण काय कडक साईज मित्रांनो, एकदम भारी आहे. काटा लागते ना मित्रांनो जाम बेकार. दोन, हा एक घेऊ छोटा, तीन पण एक घेऊया चला मित्रांनो. आता भेटत नाही त्याच्यामुळे आपल्याला छोटी साईज घ्यायला लागली. पाच झाले पाच. मी रुया टाकून आलो तिकडं. पाक पण मस्त पडलाय, तर बघूया.
किती बापरे,
पाच मिळाल, पाच. आपल्याला एक दोन मिळलं तरी काम होईल आपलं.
मस्तच.
एक पण कटला येत नाही. पागल बघा ते बादली घे, एक मस्त आहे.
शे आली, आला आला आपला.
एक मिळाला बघा. अरे जबरदस्त मित्रांनो आपल्याला
हा कितवा पाग?
तिसरा पाक, चौथा पाक,
चौथ्या पागात.
चार पाकात आपल्याला सहा कटले मिळाले, असले मिळाले.
केलीच.
साफ करून घेत आहे, ओला काढते बघा. तर बागड्यासारखा कापून घेता. बागडा कसा आपण फ्रायसाठी कापतो बघा, आणि असं कापल्यानं घाण नाही राहत काही, पोट फाडते सरळ, असं सगळा निघेल घाण त्याची पोटातली. आणि बघा कसा फाडलाय, एकदम पूर्ण साफ होईल तो आता, एकदम क्लीन करते याला मस्तपैकी. काला असतो ना मित्रांनो, ते एकदम पूर्ण साफ करून घ्यायचा, त्याच्यातच घाण असतं थोडी. आपल्या तंदुरीसाठी पाहिजे, त्याच्यामुळे आपण खाच पाडून घेऊ थोडी. हे बघा कसा साफ केलाय बघा मित्रांनो, आतमध्ये बघा पोटात अशा खाचा पाडून घ्यायच्या, म्हणजे आपला मीठ मसाला लिंब बिंब मस्त त्यात जिरं खाच पाडून घ्यायचं. हे बघा असा साफ केलाय बघा मित्रांनो, एकदम काला क्लीन करायचा, व्हाईट करायचा मस्त झालं बघा. कसला भारी आहे साईज पण बघा मित्रांनो, एकदम मस्त मिळाले. स्पेशल मित्रांनो तंदुरीसाठी आलेलो. आणि पोट सरळ फाडायचा, म्हणजे आपल्या तंदुरीसाठी एक नंबर मित्रांनो.
मला पिझ्झा खायला.
साफ करायला मस्त मिळते मित्रांनो. बघा टाईम नाही, लगेच होते साफ.
मी बनवली.
फक्त हा काला असतो मित्रांनो, पेरीत भरलेले मित्रांनो.
छान छान बनवली.
बघा पेर अंडी, हा काला असतो ना तो पूर्ण क्लीन करून घ्यायचा, व्हाईट करायचा पूर्ण त्याला. मित्रांनो बस करायचा. मित्रांनो बघा आता फायनली आपलं साफ करून झाले. हा शेवटचा कटला, मस्त त्यांना आता मीठ मसाला लावू, एकदम जबरदस्त असं भाजून घेऊ.
ओलेली कशी आलेली पिल्लू आपली? आई कशी आलेली?
खाच का पडतंय तर मीठ मसाला पण एकदम भारी चिरेल.
घेतलेला. आईच्या डोक्यावर पडलाय का काय?
त्यानं बघा एक नंबर
आया.
एकदम साफ झालं, एकदम भारी आहे. बघा आतमध्ये बघा एकदम पूर्ण क्लीन. असं खाच पाडून घ्यायचं मित्रांनो. चला आता आपण मीठ मसाला लावू. चल मित्रांनो पहिला मीठ घेतो आपण. मित्रांनो मीठ घेतला आणि लाल मिरची पावडर मित्रांनो आपल्याला किती पाहिजे तेवढी घ्यायची मित्रांनो. मित्रांनो मीठ मसाला घेतलाय, मस्तपैकी भरून घेते त्याला आता. बघा पूर्ण खात्यांना भरून घ्यायचा, एकदम हे झालंय लावून मस्त वाटतंय बघा. तर आता थोडा आपण लिंब कापू
चिक चिक घे.
थोडासा मित्रांनो, जास्त नाही, नंतर थोडा झाल्यावर आपण मारू. बघा आंबटपणा येतो मित्रांनो, एकदम भारी वाटेल, टेस्ट पण आहे जबरदस्त येईल. म्हणून लिंब मारलाय. तर मित्रांनो आपला रेडी झालाय, त्याला आपण घेऊया आता. लागले बंद कर, मी आलो हात
चालू चालू केली.
थोडा तेल सोडते झालेला, चिकटायला नको.
हंडल पण झालं.
हँडल जळेल.
झाला.
त्याला पकडायलाच नाही येणार.
फोन मध्ये कलर बघा ना, कलर कलर
मित्रांनो एक साईड मस्त भाजलंय, पण आता पलटी मारू. दिसते बघा मित्रांनो एकदम भारी कडक साईज एकदम. मित्रांनो आताच वेदांना पाणी सुटलं आहे बघा. वेदांत लाजू नकोस, पाहिजे तर खाऊन घे.
चप्पल आहे तिथं.
मित्रांनो जास्त पण काय भाजायचा नाही, कटला बोलला म्हणजे लगेच शिजतो, चिकन सारखा नाही मित्रांनो, एकदम हलका असतो,
जावाचा आपण घरी जावाचा तिसरी नाही यावाची.
त्याच्यामुळे जास्त काय भाजत नाही.
ए हे खायचंय ना श्राव्या बाव.
तिला आली असेल झोप आता, तिला आली झोप.
वेदांत खा, किती खाशील तू?
एक
आपली मंडल दाखव किती आहेत.
एक दोन. हा बघा अथर्व इथे लपतोय. हा बघा, हा बघा, हा बघा. तीन चार, एक कॅमेरामॅन सुश्रू दिदी पाच आणि मी सहा.
मित्रांनो फायनली आपल्या कटल्या भाजून झालेल्या आहेत. बघ आता काढून घेऊ. आणि बघा एक नंबर. चला सगळे या खायला.
या सगळे
वेदांत अथर्व या, बस इथे बस या.
बस इथे श्राव्या
अथर्व बस, श्राव्या जवळ बस.
इथे बस.
अप्पा या, झालं या मस्त एक नंबर.
आप्पा अरे या
तर लिंब मारतो,
लिंबू मारून
तर लिंब मारला ना टेस्ट एक नंबर येतं. अरे
खाशील ना, खाशील ना.
ये घ्या अथर्व, बस बस इथं बस.
हिला काढून द्यायला लागेल ना.
तिला देते, तिला दे इकडं माझ्याकडं. या बाव खाऊया बाव.
जा पप्पांकडे जा.
एक घे अथर्व, घे खावा लागे. कसा लागते सांग अथर्व. ए दे वेदन खा, बघ कसं लागतंय.
कसा लागते बघ,
मस्त.
काय बघू दे
आता बघ तू खा.
मित्रांनो. बघा कसा झाला आतमध्ये, एकदम भारी शिजलाय. थोडा तू खाऊन बघ, टेस्ट काय येते मला सांग.
कशा आहे?
गरम मित्रांनो, श्राव्या सांगते गरम आहे, बघू दे खाऊन.
टेस्ट कशी आहे?
एक नंबर काम, एकदम पचास मित्रांनो. तंदुरी आपली एकदम सक्सेसफुल, भारी. चला खाऊन घ्या.
तिकडे कॅमेरा इकडे तिकडे
एक नंबर ना श्राव्या, भारी मित्रांनो. श्राव्या सांगते ना एक नंबर तंदुरी, एक नंबर. त्यांनी एकदा तरी खाऊन बघा तंदुरी.
कॅमेरामॅन तिकडे तिकडे तिकडे.
तिखट मित्रांनो, तिखट बोलते, तिखट एकदम भारी काम पचास. हा एक नंबर. नाही खाल्लं ते श्राव्या आहेच, श्राव्या काय धुरला उडवील. बघ मित्रांनो, श्राव्याचे धांदल चालले बघा खाण्यात. काय टेस्ट असेल मित्रांनो बघा. कडक लागते, घे श्राव्या घे, कडक लागते ना, घे घे मग खा, खाऊन टाक लगेच घे. पहिला आपणच खाऊ, घे सगळा घे.
मस्त.
काव्या धुरला उडवील. कडक ना हे मित्रांनो, बघा कसा लागला, कडक बोलते लागला.
कडक बोल.
घे खाऊन घे, खाऊन घे. मित्रांनो श्राव्याला एक भारी लागलाय, तिखट खाऊन घे. हे मम मान अथर्व, अथर्व नाही वेदांती बाटली आणती. कसा लागला? तिखट लागला मित्रांनो, पण एकदम भारी ना, एकदम भारी बोलते, एकदम भारी म्हणजे एकदम भारी मित्रांनो.
ठीक आहे. अथर्व खोल,
एकदा खाऊन बघा अशी करून तंदुरी मित्रांनो, बघा कशी लागते.
एका हाताने खोल, मी पकडतो.
काम एकदम पचास होईल. मित्रांनो तुम्हाला आजची पाग मासेमारी आणि तंदुरी कशी वाटली ती कमेंट करून सांगा. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओला, नवीन व्हिडिओला. तोपर्यंत जय आगरी कोली.